हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी एकदम क्विक पॉडकास्ट करते कारण मला एक अर्जंट काम आलेलं आहे आणि विकेंडचा वार आहे. सो आता एकदम शॉर्ट नोटीसवर तुम्हाला असं सांगणं बरोबर वाटत नाही की आज पॉडकास्ट येणार नाही. सो म्हणून एक क्विक पॉडकास्ट आणि आज जरुरी होतं ह्याच्यावरती पॉडकास्ट करणं, कारण मग हे डिले होईल, कारण उद्या आपला एक पॉडकास्ट ठरलेला आहे तर ते मला उद्या आणायचंच आहे. सो त्यासाठी मग आज जर हे पॉडकास्ट केलं नसतं तर हा विषय खूप डिले झाला असता, म्हणून मग आज हे क्विक झटपट पटापट पॉडकास्ट, हे कॅरेक्टर माझ्यासाठी पण नवीन आहे, मी फर्स्ट टाईम पॉडकास्ट करते आहे या कॅरेक्टरवर आणि तुमच्यासाठी पण नवीन असणार आहे. तसं ह्याच्या भावावर आपण बरेचसे पॉडकास्ट केलेले आहेत, बट ह्याच्यावरती पर्टिक्युलरली आज आपण फर्स्ट टाईम पॉडकास्ट करत आहोत, कारण ही तसंच आहे. आता काही लोकं म्हणतील की हां त्यांचं चांगलं झालं आहे आणि ही आली लगेच पॉडकास्ट घेऊन वगैरे. चांगलं होण्याचा प्रश्न नाही आहे, पण किती ते हळूहळू टाकायचं, किती ते फुटेज खायचं, हे कोण मोठे सेलिब्रिटी आहेत का एवढं सिक्रेट आणि सगळ्या गोष्टी अशा हळूहळू, म्हणजे ह्यांचं असं आहे ना की दाखवायचं असं की आपण काहीतरी खूप भारी आहोत आणि आपल्याच लोकांपेक्षा पासून दरवेळेला फॅमिली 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 असं म्हणायचं, पण फॅमिलीला लुबाडायचं कसं, तर ते ह्यांच्याकडून कोणीतरी शिकावं. आणि आता मस्त आरामात हा असा व्हिडिओ टाकत राहील, एकदम छापत राहील आणि मस्त आता पूर्ण लग्नाचा खर्च फॅमिलीकडनंच काढून घेणार. येस, फॅमिली तर तेवढं तर बनतं आहे ना, फॅमिली म्हणतो तर फॅमिलीला हा काही देणं लागत नाही, पण फॅमिली मात्र ह्यांना देणं लागते, म्हणून तर फॅमिली म्हणतात, कारण फॅमिलीवरती ह्यांना पोसायची जबाबदारी असते. तसंही हे निठल्ले लोकं हे कोणाला स्वतःच्या फॅमिलीला काय बघू शकत नाही, तर ते दुसऱ्यांना, म्हणजे ह्यांचीच फॅमिली दुसऱ्यांवर निर्भर आहे, तर ऑब्व्हियसली ह्यांच्याकडनं अजून काय एक्सपेक्ट करणार. तर थोडं कन्फ्युजिंग तुम्हाला वाटत असेल, पण आज आपण पॉडकास्ट करणार आहोत चिपक महाघाणवर. नावाप्रमाणे चिपकू आहे, एक नंबरचा चिपकत असतो, पूर्ण व्हिडिओमध्ये नुसता चिपकेगिरी चाललेली. आणि त्याचप्रमाणे काय तर म्हणे की गोळा आलाय गोळा, पोटात गोळा आलाय गोळा. <laughs> शी, म्हणजे यांची काय भाषा आणि काय बोलतात, आणि जिथे म्हणजे मराठी यूज नाही करायचं तिथे अननेसेसरी मराठी यूज करायचं, आणि जिथे इंग्लिश बोलण्याची काहीच गरज नाही आहे तिथे उगाचच स्टाईल मारायची. त्या चिऊची चूक काढत होता, ती काहीतरी सुंदर म्हणाली की दोघेही फार सुंदर दिसत आहे, तर सुंदर सुंदर म्हणजे ब्युटिफुल ना, मग सुंदर कसं सुंदर कसं म्हणे. अरे राहू दे तू, तुझी पूर्ण फॅमिली आहे यार, कोण कोणाची चूक का काढते मला तेच कळत नाही. किती जोक आहे यांचा, एकतर एक ना धड आहे यांच्याकडे आणि वर एकमेकांच्या चुका काढतायत, कोण कोणाला शिकवतंय. वा रे वा, बोडावाला गोडावाला बाडवाला, याचा भावाचं बाड आणि याचा गोडा.
आणि त्या दुसऱ्या महाघाणला तर काय वाटतं, त्या पकावला तर काय माहिती, याची बायको तर काय नाचली बिचली तर अगं अरे बाबा तिने तुझा काटलाय यार, काटलाय तुझा. आणि ती मस्त नाचते, ती म्हणते की चल आता मी माझं काहीतरी हे बेस्ट दे देते, हे तरी काहीतरी करून बघते, ह्याला आता कसं तरी कमवून क देते म्हणून जास्त एक्साईट होतो. ती काय जराशी अशी काहीतरी स्टेप काय मारली तर नुसता असा वेड्यासारखा करून ओरडायला लागला. अरे येडायस का तू, येडाय हां, किती घाण वाटते ते, काय तिला ते शोभत पण नाही, उगाचच तिला नाही ते करायला लावतोय. आणि लोकं पण एकदम असे काय एकदम काहीतरी एकदम भारी असं काहीतरी केल्यासारखं. अरे बाबा ते काही नाही आहे, ते फक्त कमाईचे धंदे आहेत. चिऊ नाचली, चिऊने हे केलं, चिऊने ते केलं, आता बोलली असते आता जाऊ दे. जसं ती चिऊ नाही चिऊ काहीतरी भलतीच कोणतरी बनली. आणि त्या पूर्ण कार्यक्रमामध्ये त्या मोठ्या वहिनीला तर काही विचारत पण नव्हता. एरवी तर एवढं नुसतं तिथे गेला तर कसा लगेच एकदम तिला कॅमेऱ्यात कॅप्चर करायला बघतो. हा चिपकू चिपक तिकडे जातो तेव्हा गावाला, सुरतला, सॉरी गावाला नाही, सुरतला जातो तेव्हा तिकडे कसं तिला कॅप्चर करायला बघतो. आणि मग माझी वहिनी माझी वहिनी. आणि आता बरोबर हा पण एकदम बंडलबाज माणूस आहे. हा ह्याचं कोण नव्हतं ना म्हणून हा असा हे करत होता, इथे लोमतेगिरी करत होता वहिन्यांच्या मागे. आता हिच्या मागे लागलाय. तसं तर चिऊला जाम हल्ली भाव द्यायला लागलाय, काय तर तिच्याबरोबर रील वगैरे बनवून घेतोय. म्हणजे मुझे भी थोडा कमा के दो, मुझे भी थोडा कमा के दो, अभी जब तक मेरी वाली नहीं आती कमाने वाली तब तक तू ही तू भाई के साथ मुझे भी कमा के दे, असं करून ते चिऊला चिपकलाय. आणि तिच्यावरती आता त्याला माहिती आहे चिऊ हे अंड्यांमध्ये एकदम ट्रेंडिंग आहे. चिऊने काय केलं की अंडे म्हणतात की अरे वा वा वा, आणि चिऊ पण असं दाखवण्याचा प्रयत्न करते की ती किती प्रेमळ आणि किती चांगली वहिनी आहे आणि तिच्या दिराला पण किती त्यांचं किती बॉन्डिंग वगैरे आहे. तर ती पण आपलं हे करण्याचं घोडं दामटवायचा प्रयत्न करते आडून आडून, हा पण आपलं काम करून घेतोय. असं सध्या यांची सिच्युएशन चाललेली आहे. आणि फक्त आणि फक्त ह्यांचं एकच मोटिव्ह आहे की असं काहीतरी दाखवून लोकांना येडा बनवायचं. कारण हे सगळे सगळे नाही सॉरी हे दोघं भाऊ मोठा खूप सॉर्टेड आहे, गॉड ब्लेस हिम, आणि त्याचं सगळं काही व्यवस्थित होऊ दे, ॲटलिस्ट ह्यांच्यासारखी फालतूगिरी तरी नाही करत. पण हे दोघे भाऊ हे दोघंही गुड फॉर नथिंग आहे, त्यांच्याकडून दुसरं काहीच होऊ नाही शकत, नाही यांच्या बायकांकडनं. आता बघूया ह्याने आणली आहे कोणतरी ई एम आय भरणारी, ती आता किती दिवस ई एम आय भरते ते वक्ती बताएगा. पण आता ही जर जॉब करायला लागली आणि ही जर चिऊपेक्षा वरचढ निघाली तर मग आता चिऊ काय करते हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता यांच्या फॅमिलीची रिअल फॅमिलीची म्हणण्यापेक्षा एक्सेप्ट आता मी जेव्हा फॅमिली म्हणते ना तेव्हा ह्याच्या मोठ्या भावाच्या फॅमिलीला वगळा आणि ह्याच्या वडिलांना वगळा, ह्याची आई आणि हे दोघे भाऊ ह्यांची रियालिटी आत्ता समोर येईल की काय आहे ह्यांची रियालिटी. अजिबातच काही सरप्राईज वगैरे नव्हतं, फेस रिव्हील वगैरे आम्ही ऑलरेडी बघितलं होतं. आता ते कसं कुठून ते आता मी इथे नाही रिव्हील करू शकत, बट येस It was no more a surprise for me at least आणि for few other our viewers, कारण त्यांनी ऑलरेडी तुझ्या सो कॉल्ड सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग, नाव गाव फळ फूल ऑलरेडी बघितलेलं होतं. आणि प्लीजच हे कारण देऊ नको की चिंकू काही बोलत नाही म्हणून मी चिंकूला नाही विचारलं आणि ती थोडी कॅमेरा शाय वगैरे आहे, तर मग तिकडे कसा जातोस जायचाच तेव्हा कसा तिच्यावरती जबर म्हणजे बोलण्यासाठी जबरदस्ती करायचा, तिला फोर्स करायचा किंवा तिला फोर्सफुली कॅमेरामध्ये घ्यायचा करायचा ना तू. मग आत्ताही ती बोलली असती जर कॅमेरा थोडी लाजली असती पण काहीतरी बोलली असती, पण नाही, आपल्या आईला फक्त दाखवलं. आणि आता सध्या एकदम भाव जास्त आहे ना हिचा चिवचा, तर एकदमच अंडे पण काय काय कॉमेंट करतायत की अगो ना बोली तू बोल ग, असं नको करू, ते चिवसारखं चिवसारखं बोलायला शिक आणि आपल्या नवऱ्याला मदत कर, काम धंद्याला लाग, ह्या फॅमिलीमध्ये तुला असं करावंच लागेल. म्हणजे असं नव्हतं लिहिलं, असं असं लिहिलेलं की अगं नाबोली चिवसारखी हो, चिवसारखी बोल आणि खूप छान फॅमिली तुला मिळाली आहे वगैरे असं काय काय लिहिलेलं. अंडे म्हणजे अंडे आहेत रे बाबा, किती काही सांगितलं तरी त्यांच्या डोक्यात काय सडके आहेत ना, आता सडलेल्यामध्ये आता काय करणार, काहीच होऊ शकत नाही त्यांचं. आणि काळजी नसावी अंड्यांनो, बोलेल ती, बोलेल म्हणजे आता बघाच तुम्ही, ती बोलेल हां हां she will rock and you will be in shock. गप बसायचं, गपचूप बघायचं, जे चाललंय ना तमाशा बघायचा, मोठे सल्ले देत आहेत. उगाचच नाटकं करते, बाकी काय नाही आहे, बरंच सगळं कोळून प्यायलेली आहे. ह्याला ह्याला पसंत केला आणि ह्याच्याबरोबर जसं जे काही दिसत होतं त्याच्यावरनंच कळतंय की चांगलीच आहे, चांगलीच. आता बघा, आता तुम्ही फक्त बघतच राहा, मार्क माय वर्ड्स. आणि हा पण स्वतः पण बोलला की ती खूप चांगली व्लॉगर आहे हा, आणि मला माहिती आहे ती बोलणार, ती करणार, ती व्लॉगिंग करणार. सो उगाचच जास्त काही तुम्ही शहाणपणा करण्याची गरज नाही आहे, त्याच्यापेक्षा त्याने चांगली सेटिंग लावलेली आहे, तुमच्यापेक्षा त्याला माहिती आहे, तो तुम्हाला ठगवतो. हे चालले मोठे त्याला शहाणपणा शिकवायला आले मोठे सडके अंडे. ह्याचं कमाईचं उद्योग चालू पण झाले, अंड्यांना कामाला पण लावलं. आमचे हॅशटॅग बनवा म्हणे, आमचे हॅशटॅग बनवा, काय काय तुम्हाला काय पाहिजे ते हॅशटॅग बनवा. अरे कसे आहेत रे, म्हणजे खरंच मला ना आता असं वाटतं एकेका अंड्याला झोडून काढावं. बसतील आपले आता सगळे कामधाम सोडून हॅशटॅग बनवत. तसं आपण पण बनवू शकतो ना मंडळी, आपण असंच टाइमपास म्हणून. तुम्हाला काय वाटतं काय हॅशटॅग ह्याचं देऊ शकतो आपण? चिपोली हॅशटॅग, चिपोली हॅशटॅग, चिपकली हॅशटॅग, ओली चिंब ओली चिप हॅशटॅग चिपकोली. <laughs> अरे वा वा, काय हॅशटॅग आहेत. तुम्ही पण लिहा हॅशटॅग ह्याचे, काय तुम्हाला जर काय युनिक हॅशटॅग सुचतील तर ते तुम्ही लिहू शकता. आणि काय ते नौटंकी आणि काय मी I am the luckiest आणि सगळेजण म्हणायचे की तू खूप लकी आहे, पण आज मला फील होते. अरे भावा थांब जरा थांब, तुझ्या भावाचा एवढा कटला तरी तुझी हिंमत कशी होते? हां, तुला काय वाटतं की तुझा नाही कटणार, तू खूप हुशार आहेस, हां तुझा आहेसच तू, तू त्याच्या एक्सपिरियन्सवरनं शिकला असशील ना की कसं काय करायचं, तुझा फुल गेम प्लॅन असणार आहे आणि सगळा फुल प्लॅनिंगने तू केलेलं दिसतेस, त्याच्यामुळे तुझे कटण्याचे चान्सेस कमी आहेत. पक्का शाणा आहे तू, सगळं सगळं काही बघून शिकून सवरून आता घोडनवरा आणि म्हणे की मी एक्सायटेड आहे, मी खूप एक्सायटेड आहे आणि मी सगळे व्लॉग्स टाकणार आहे हळूहळू, मी तुम्हाला मी फर्स्ट टाईम भेटायला वगैरे, तेच मी बोलली ना, आता फुल कमाई करणार हा फुल, आता लग्नाचा पूर्ण खर्च वसूल झालाच पाहिजे. मी खूप एक्सायटेड वगैरे आहे कारण म्हणजे मी खरंच आहे आता ते असं थोडं मला पोटात गोळा आला आहे, पण मी खूप एक्सायटेड आहे खरं तर. म्हणजे होतो मी इतके दिवस पण खूप एक्साइट, अरे एक्साइटमेंट नसायला तुला झालंय काय, वय सरून जात होतं तुझं, कोण मिळत नव्हती तुला ठगवायला, आता ही मिळाली आहे, आता काय माहिती ती तुला ठगवते की तू तिला ठगवते, पण कोण ना कोण कोण एकमेकांना तर ठगवणारच हे निश्चित आहे. हे इतकं काही प्युअर आणि असं काही एकदमच नॉर्मल रिलेशनशिप नाही आहे ह्या दोघाही भावांचं. ह्यांनी फुल विचार करून वगैरे आपलं काहीतरी काहीतरी मतलबी मतलबाच्या ह्याच्यातनंच केलेलं आहे. एका मुलीने तर ह्याला कमेंट पण केलेली की तू माझा म्हणे क्रश होता आणि कोविडपासनं तू माझा क्रश होता, पण आता ठीक आहे आणि तू आता लग्न होतं आहे तुझं आणि ऑल the best वगैरे. तर बाई तुला एवढंच होतं तर बोलायचं होतं ना त्याच्याशी, हां, आणि त्याला सांगायचं होतं एवढं होतं तर, इतके दिवस तो बसलेला ना, एवढं कसली वाट बघत होती काय त्याचं काय, म्हणजे ब- पक्की शाणी आहे, क्रश होता आणि हे होतं ते होतं आणि पण हा क्रश ते तक ही ठीक है, इसके साथ शादी वादी नहीं करनी है, वो वाला टाईप है क्या तेरा? कारण रियालिटी तर तुलाही माहिती आहे. आणि आत्ताच हा कसा म्हणजे तो पक्क्या चक्क्या तो तरी थोडासा नाजूक होता लग्नाच्या वेळेला, हा तर बघा कसा झालाय, बाप रे बाप, दोन पोरांचा बाप वाटतो ते. ही आपली चोवी आणि आपला गोलू, ते दोघे जण ह्याचीच पोरं वाटतात. But Golu is the sweetheart, हा म्हणजे मला तो खूप आवडतो, जाम क्युटी आहे तो. आणि चोवी ते चिवसारखीच एकदम चिवचिव आहे, चिमकांडी, उगाचच लाडात बोलत असते, उगाचच बोबडं वगैरे तिला स्क्रिप्ट. आणि ती चिव जर तिचं जे व्हॉइस ओव्हर करते ना ते तर इतकं अनॉईंग आहे, इतकं अनॉईंग आहे ते बघून तर. आणि त्या मुलीचं म्हणजे किती तिचा सगळा क्यूटनेस तिथे संपून जातो, एकदम इरिटेटिंग वाटतं ते हिच्या व्हॉइस ओव्हरमुळे. तर डेफिनेटली सगळ्यांना एक्साइटमेंट असते आणि तुला जरा जास्तच आहे कारण तू घोडनवरा आहेस आणि आता तुला मिळालं आहे त्याच्यामध्ये तुला स्वतःलाच बिलीव्ह होत नसेल की तुझ्यासारख्या चोम्याला पण कोणतरी मिळू शकते, ज्या व्यक्तीने म्हणजे इतका म्हणजे मला अजूनही हसायला येतं यार भाई, याने एच आरचा लिटरली ईमेल सगळीकडे हे केला होता, व्हायरल केलेला आणि सगळेजण त्या एच आरला पिडलं होतं आणि याला काढलं होतं. त्याच्यावरनंच म्हणजे त्या त्या इन्सिडेंटनंतर एवढं कसं काय कोण चंदडोक्याचा मंद असू शकतं आणि त्यानंतर पण ही मुलगी त्याला गटली आहे. म्हणजे ऑल the best यार, you have courage. म्हणजे खरंच त्या मुलीच्या हिमतीला सलाम आहे. आणि अजून आता ही मुलगी कुठली आहे, कुठल्या बाजूची आहे ते आता कळणं अजून बाकी आहे, ते हळूहळू कळेलच. आणि नंतर मग आपण पक्क्याच्या आईला विचारू आणि पक्क्याला तिला विचारायलाच लावू की आता कुठल्या बाजूची आणि कुठली सून. आता सगळे राहायला बाजूला, आता फक्त माझ्या सुनेला बघावं असं वाटतंय, माझ्या सुनेला बघावं असं वाटतंय. मला ना एकूणच असं वाटतं मंडळी की जेव्हा ह्या चिवची एंट्री झाली तेव्हा पण त्या चिंकूला हे करण्यात आलं, डावलण्यात आलं. आता हिची एंट्री झाली तर आता हिच्याच आता मागे लागले. ह्याच्या आईसारखी मॅनिप्युलेटिव्ह आणि नौटंकी बाई नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात वाईट कोणाचं झालं, वाईट म्हणण्यापेक्षा आप आपल्याला वाईट वाटतं, म्हणजे मला तरी वाटतं पर्सनली त्या चिंकूबद्दल की ती बिचारी ह्यांचं करत राहिली, तिच्या इतकं तर कोणीच केलेलं नाही आहे सासू सासऱ्यांचं. मला वाटतं त्या सासऱ्यांना थोडं तरी आहे तिच्याबद्दल, बट I, मला वाटतं ही पोरं ही दोघंही त्या आईवरच गेलेली आहेत. अतिशय चाप्टर आणि खाली मुंडी पाताळ धुंडी बाई आहे ती. So yes, soon the nation will want to know की बाबा आता कोण तुझी फेवरेट सून आहे आणि कुठली सून जास्त चांगली आहे, आता ही नवीनवाल्या भागाची की विदर्भाची की खानदेशाची. खानदेशाची तर तू आता खोडूनच टाकलेस आणि त्याच्यावर तुला झोडूनच टाकणार आता लोकं. म्हणजे खरंच यार, किती माणसाने ना किती लाचार असावं आणि किती लाळघोटेपणा करावा, किती मिंद आणि किती असं किती असं फेक असावं ना, ते या चक्क्याच्या आईला बघून समजतं. सो आता चिंकू तर ह्या रेसमध्ये कधी नव्हतीच, पण आता चिव आणि आता ही नवीन चोलबुली चोबोली यांच्यामध्ये चुरस असणार आहे, यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असणार आहे आणि कोण कोण आता या चक्याच्या आईचं मन जिंकणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे आणि मज्जा येणार आहे मंडळी. So are you all excited? I am also too much excited and I'm I'm looking forward to make more and more podcast on this new character. So मज्जा येणार आहे, बघत राहा. सो आजच्या पॉडकास्टमध्ये इतकंच होतं. छोटासा क्विक पॉडकास्ट केला, जसं मी स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगितलं होतं. सो भेटू आपण उद्याच्या धमाकेदार विकेंडच्या वारमध्ये. ॲज you expected खूप काही बोलायचं आहे, खूप काही शेअर करायचं आहे तुमच्याबरोबर. So see you tomorrow. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला.